हिंद केसरी पक्ष आणि मिल्खा संच खेळ.
तर नमस्कार मित्रांनो, मुक्ताई देवीच्या उत्सवानिमित्त भरवलेल्या पेठ पारगाव गावची आपली आजची यात्रा. पक्षाबाई आणि मोन्याला गाडीत भरून आम्ही निघालो. जाताना वाबगावमधून बैलगाडा क्षेत्रातील देव मन्याबाईचा आशीर्वाद घेऊन खेड तालुक्याची येस ओलांडून आंबेगाव तालुक्यात पोहोचलो. घाटात गर्दी तर भरपूर होती. महिला वर्गाने सुद्धा चांगली हजेरी लावली होती. दुसऱ्या वर्षासाठी नाव असल्यामुळे लगेच बैल झुपायला सोडली.
पराली काल मित्रांनो, ज्या परिचय परतूर तलवाड बाधा खेड तालुक्यातील वापगाव गावच्या खिलार प्रेमी बैलगाडा संघाचा लंगोट खेडकर जुगलबंदीचा हिंद केसरी पक्ष आणि मिल्खा संच खेळ. भारीचा मालक करुणा शेठ बाबाराव लंगोटे वापगाव, पैलवान रुद्र Ashish Khedkar जुगलबंदी.
जशी पुकारली बारी तसाच भिडला हिंदकेसरी. फकड्यांनी दुसऱ्या वर्षाला शान राखली. घड्याळ आलं अकरा सेकंद एकोणपन्नास मिली. मागच्या घाटाला फायनल गेली राहून, पण ह्या घाटाला भिडवली पाच पॉईंट ठेवून. मित्रांनो, उशीर झाल्यामुळे फायनल नाही केली, पण पक्षाबाईंवर प्रेम करणारे भरपूर लोक भेटायला आले. आपला बैल पळतो हे सांगून नाही चालत शेठ, कर्तृत्वातून देतो उत्तर आपला फकड्या. बोलतोय शिक्रापूर गावचं मेन गेट. धन्यवाद.